नमस्कार, Swarnika Recipe Marathi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत. आज आपण गव्हाच्या पिठापासून अतिशय पौष्टिक असा शिरा बनवलेला आहे, जो की तुम्ही देवासाठी नैवेद्य म्हणून देखील वापरू शकता आणि रोज आपल्याला नाश्त्यासाठीही खायला बनवू शकता. आणि जर तुम्हाला रेसिपी आवडलीच तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. मुलं देखील असे आवडीने खातात गव्हाच्या पिठाचा शिरा. खूपच छान आणि खूपच पौष्टिक असा आहे. तुम्ही मुलांना टिफिनलाही देऊ शकता आणि सकाळच्या नाश्त्यालाही देऊ शकता. आज आपण गव्हाच्या पिठापासून अतिशय पौष्टिक असा शिरा करणार आहोत, जो की चवीला पण खूप छान लागतोच, शिवाय आपल्या शरीरासाठी पौष्टिक देखील आहे. तर तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर हे पहा, या ठिकाणी एक वाटी मी गव्हाचे पीठ घेतलेले आहे. त्याच आकाराची मी या ठिकाणी एक रिकामी वाटी घेतलेली आहे. ठिकाणी एक पातेलं घेतलेलं आहे मी आणि या पातेल्यामध्ये ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ घेतलं होतं त्याच वाटीने या ठिकाणी आपल्याला दोन वाटी पाणी घालायचं आहे. ही दुसरी वाटी, त्याच वाटीने सेम एक वाटी गूळ आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे. म्हणजे गूळ वितळल्यानंतर हे आपलं तीन वाटी पाणी तयार होईल. म्हणजे एक वाटी गव्हाच्या पिठासाठी कमीत कमी तीन वाटी पाणी लागतं, त्यासाठी आपण दोन वाटी पाणी घातलेलं आहे आणि हा गूळ वितळून एक वाटी पाणी तयार होईल. म्हणजेच एका वाटीसाठी आपण या ठिकाणी तीन वाटी पाणी घेणार आहोत. आता आपण गुळाचं पातेलं जे आहे गॅसवरती गरम करायला ठेवूया. त्याच्यामध्ये एक चमचा बडीशेप आणि एक चमचा सुंठ घालत, याच्यामुळे आपल्या शिऱ्याला चव आणि फ्लेवर खूप छान येणार आहे, हे नक्की टाका. बडीशेप आता आपण गुळासोबत चांगलं शिजवून घेऊयात, याने चांगलं फ्लेवर येणार आपल्या शिऱ्याला. शिरा जो आहे खूप चविष्ट लागणार आहे या दोन गोष्टी घातल्यामुळे. पण दोन गोष्टी ऑप्शनल आहेत, तुम्हाला हवा असल्यास तुम्ही टाका, नाही टाकलं तरी काय एवढा फरक नाही पडणार आहे, पण टाकलं तर फ्लेवर खूप छान येईल. गूळ पूर्ण वितळलेला आहे, पाहू शकता गुळाचं सगळं पाणी झालेलं आहे. गूळ जो आहे या ठिकाणी मी केसर गूळ वापरलेला आहे. त्याला पहा, आता हे पाणी जे आपण साईडला ठेवून देऊयात. हे बघा, या ठिकाणी आपण एक कढई घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला ह्या चमच्याने पहा चार चमचे तूप टाकायचे आहे. आपला पोहे खायचा चमचा असतो ना, त्या सेम त्याच साईजचा हा चमचा आहे, फक्त थोडासा आकार वेगळा आहे. आणि हा चौथा चमचा. आता आपण यामध्ये गव्हाचं पीठ जे घेतलं होतं एक वाटी ते टाकून देणार आहोत. कढई जे शक्यतो जाड बुडाची घ्या, त्याच्यामुळे करपणार नाही. पातळ बुडाची घेतली ना तर पीठ जे आहे खाली चिकटण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे भांडे घेताना जाड बुडाचंच घ्या. आणि ह्या तुपामध्ये आपल्याला हे पीठ जे आहे चांगलं भाजून घ्यायचं आहे, चांगला कलर येईपर्यंत आणि एक खमंग सुवास सुटेपर्यंत मंद गॅसवरती भाजायचं आहे. तुम्ही जर मोठ्या गॅसवर भाजायला जाल फक्त त्याला रंग येईल, सुवास वगैरे येणार नाही आणि चवही लागणार नाही शिऱ्याला. त्यासाठी तुम्ही जेवढा मंद गॅसवर ह्याला भाजून घ्याल पिठाला तेवढाच आपला शिरा जो आहे खूप छान लागतो, टेस्टी लागतो. कारण पीठ भाजण्यावरतीच संपूर्ण ह्याची चव जी आहे अवलंबून असते. त्याच्यामुळे तुम्ही पीठ कसं भाजता यावरच आपल्या शिऱ्याची चव जी आहे ठरलेली असते. त्यामुळे तुम्ही कमी गॅसवर झाला शक्यतो भाजून घ्या. कमी गॅसवरती एक दहा मिनिटं लागतात, जास्त नाही. पण शिरा जो बनतो तो खूप अप्रतिम लागतो आणि पौष्टिक देखील आहे. तर कमी हलका हलका जो आहे कलर पहा पिठाचा जो आहे बदलत चालला आहे. अजून डार्क रंग येईपर्यंत ह्याला परतत राहायचा आहे. ह्या स्टेजला आल्यानंतर पहा याच्यामध्ये मी अर्ध्यापेक्षाही अर्धी वाटी पहा पाऊण वाटी याच्यामध्ये मी रवा घालत आहे. रवा पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी चालेल. पण रव्यामुळे काय आहे ना, गव्हाचं पीठ आणि रवा जेव्हा मिक्स होतं ना, एक खमंगपणा अजून वाढतो, त्यासाठी मी घालत आहे. पण तुम्ही नाही घातला तरी चालेल, पण असेल तर टाकून द्या थोडासा, दोन चमचे. वाटीमध्ये तुम्हाला समजत नसेल तर दोन चमचे आपल्याला फक्त याच्यामध्ये रवा जो आहे मिसळून द्यायचा आहे. आता रव्याला पण छान असं परतून घेणार आहोत आपण पिठासोबत. आता बघू शकता तुम्ही पिठाचा रंग जो आहे पहा डार्क झालेला आहे, अगदी कॉफी कलर सारखा झालेला आहे पहा. इथपर्यंत आपल्याला पीठ जे आहे भाजून घ्यायचं आहे. आता यामध्ये पहा एक चमचा मी साखर घालत आहे आणि हा दुसरा चमचा हा पोहे खायचा चमचा आहे. गूळ आणि साखर जेव्हा एकत्र येते ना तेव्हा चव जी आहे खूप छान लागते, अप्रतिम चव लागते. त्यासाठी मी याच्यामध्ये साखर पण मिसळली आहे, पण तुम्हाला नसेल टाकायची तर नका टाकू, पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही टाकली तरी पण चालेल. आणि अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे, कारण गव्हाचं पीठ जे आहे आळणी असतं, त्याच्यामुळे अगदी चिमूटभर जे आहे या ठिकाणी मीठ टाकलेलं आहे. मीठ घातल्यामुळे शिऱ्याची चव जी आहे अधिक वाढणार आहे, त्यासाठी थोडंसं चिमूटभर मीठ अवश्य घाला, कारण गव्हाचं पीठ जे आहे थोडंसं आळणी असतं त्यामुळे. आपण जे पाणी सुरुवातीला गुळाचं केलं होतं ते टाकायचं आहे, हळूहळू टाका, कारण हे गरम असतं, पाणी पण गरम आहे आणि कढई गरम आहे, त्याच्यामुळे ते आपल्या अंगावर यायची शक्यता असते. घालून घेऊयात. पुन्हा पाणी टाकणार आहोत थोडं थोडं. फक्त पाणी टाकते वेळी जरा काळजी घ्या, कारण पाणी जे आहे ना उडतं कढईच्या बाहेर, चटका लागायची शक्यता असते. पाणी जे आपल्याला गाळूनच घालायचं आहे, कारण गुळमध्ये काय वितळल्यानंतर कचरा वगैरे काय असेल तर तो आपल्या शिऱ्यामध्ये जाऊ शकतो, त्यासाठी गूळ वितळल्यानंतर गाळूनच घालायचं आहे पाणी याच्यामध्ये आपल्याला. हे पहा सगळं पाणी जे होतं मी याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. पीठ जे आहे पाणी सगळं शोषून घेतं बरं का. तुम्हाला आता वाटत असेल की खूप पाणी झाले आहे, पण पीठ जे आहे जसं हळूहळू सगळं पाणी जे आहे शोषून घेतं. तर हे आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे.
पाणी जे आहे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे पिठामध्ये. एकदा करून पहा, इतका छान लागतो. आणि आता दत्त जयंती पण येत आहे, तर तुम्ही प्रसाद म्हणूनही याचा वापर करू शकता आणि डेली नाश्त्यालाही करू शकता आणि टिफिनलाही देऊ शकता. इतका पौष्टिक आहे आणि आता दत्तांसाठीही प्रसाद म्हणून तुम्ही करू शकता. काही गुठळ्या वगैरे झालेल्या आहेत त्या सगळ्या अशा फोडून घ्यायच्या आहेत आणि चांगले पीठ जे आहे सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हलत हलत पहा, शिरा जो आहे स्वतःच कडे सोडायला लागलेला आहे. पहा, कडेला अजिबात चिटकत नाहीये. पाहू शकता तुम्ही, कोणत्याच प्रकारे तो कडेला चिटकत नाही, म्हणजे आपला शिरा जो आहे परफेक्ट असा तयार झालेला आहे. बघा, कडेला तो काहीच चिटकत नाही. पहा, पूर्ण जागा सोडत आहे. आता असा गोळा झाला की समजायचा आपला शिरा जो आहे झालेला आहे. आपण इलायची पावडर टाकूया आणि अजून चव याची वाढेल. आणि पुन्हा मिक्स करून घ्या. वेलची पावडर कशी बनवायची याची रेसिपी पण मी चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तुम्ही तीही पाहू शकता. आता हे चांगलं असं मिक्स करून झालं की आपण गरमागरम शिरा जो आहे ताटामध्ये वाढून घेऊ शकतो. ते ताटामध्ये बघा आपण गरमागरम असा शिरा जो आहे काढून घेऊयात. मस्त शिरा लागतो, एकदा करून पहा, एकदम छान लागतो, एकदम स्वादिष्ट. तर थोडेसे तीळ घालून घेऊयात जेणेकरून छान दिसेल हा. अजून काही बदामाचे तुकडे आहेत ते देखील टाकत आहे. थोडेसे काजू टाकूयात. हे पहा, आपल्या गव्हाच्या पिठापासून बनवलेला अतिशय खमंग खरपूस असा स्वादिष्ट शिरा तयार आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली? आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. चला तर भेटूया एक पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.